नमस्कार. तेरा ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी शोभा बजरंग गादेवार माझी कविता झाड बोलू लागले सादर करीत आहे. यामध्ये माझं आणि झाडाचं हितगुज गायलेलं आहे. एकदा एका झाडाखाली त्याचा गारवा पाहून बसले. एकदा एका झाडाखाली त्याचा गारवा पाहून बसले अन काय सांगू तुम्हाला, झाड माझ्याशी बोलू लागले, झाड माझ्याशी बोलू लागले. म्हणे मी या सृष्टीचा सृजनकर्ता आहे, म्हणे मी या सृष्टीचा सृजनकर्ता आहे, धरणीला माझ्या मुळांनी घट्ट पकडून आहे. समाजाचं पालनपोषण मीच करीत आहे, समाजाचं पालनपोषण मीच करीत आहे, पाळणा, सोफा, पलंग, चैनीच्या वस्तूही मीच देत आहे. ज्या कागदावर लिहून तुम्ही मोठे मोठे साहेब झाल्या, अहो ज्या कागदावर लिहून तुम्ही मोठे मोठे साहेब झाल्या, तो कागद बनवण्यासाठी मी अनंत यातना सोसल्या. माणसा तुला जगवण्यासाठी मी रोज मरतो आहे, माणसा तुला जगवण्यासाठी मी रोज मरतो आहे, तू मेल्यानंतरही मी तुझ्याचसाठी जळतो आहे, तुझ्याचसाठी जळतो आहे. एकदा तरी आठव मला आम्रफळ खाताना, एकदा तरी आठव मला आम्रफळ खाताना, एकदा तरी आठव मला रोज दार लावताना. माझ्याशिवाय तुझं जगणं मरणं नाही, माझ्याशिवाय तुझं जगणं मरणं नाही, तरीही तुला माझी आठवण येत नाही. बस झाले झाडा आता बोलू नकोस काही, बस झाले झाडा आता बोलू नकोस काही, माणूसच आहे मी अजून दगड झालो नाही, अजून दगड झालो नाही. नक्कीच मी तुझा अंकुर सृष्टीमध्ये रुजवेन, नक्कीच मी तुझा अंकुर सृष्टीमध्ये रुजवेन, एक तरी झाड लावा साऱ्या जगाला सांगेन. मानवांनो माझ्या विनंतीला आवर्जून मान द्या, मानवांनो माझ्या विनंतीला आवर्जून मान द्या, प्राणवायू देणाऱ्या झाडाला मदतीचा हात द्या, मदतीचा हात द्या. आपला वंश टिकविण्यासाठी झाडाची वंशावळ वाढवा, आपला वंश टिकविण्यासाठी झाडाची वंशावळ वाढवा, या शोभाचं अन झाडाचं हितगुज प्रत्येकाला कळवा, प्रत्येकाला कळवा.